देवाने एवढं सुंदर आपल्याला देह दिलेला आहे, हे जे का देह दिलेलं मॉडेल बनवलेलं आहे का नाही देहाने देवानं, त्याला काय कळलं असेल हो? बरोबर ठिकाणी सगळे इंद्रियाने दिलेत. डोळ्याच्या जागेवर डोळे दिले, कानाच्या जागेवर कान दिले, हाताच्या जागेवर हात दिले, पायाच्या जागेवर पाय दिले, सगळे सगळे बरोबर जागेवर दिले. मग जर कानाच्या कानाच्या जागेवर जर डोळे दिले असते तर काय झालं असतं, विचार करा ना. एवढं सगळं देवाने आपल्याला सुंदर शरीर दिले तरी आपल्याला त्याची जाणीव नाही. अलभ्य हा लाभ नर देह ऐसा लाभला. एवढं सुंदर अनमोल शरीर आपल्याला लाभलेलं आहे, जे की देवादिकांनाही अनमोल असतो आणि आपल्याला तर फुकट मिळाला आहे. विचार करा ना, फुकट मिळालेल्या कोणत्याच वस्तूची जाणीव असते, हे म्हणतात ते खरंच असते. आणि आपल्याला एवढं सुंदर देह फुकट मिळालेला आहे, एवढे सगळे इंद्रिया मिळालेत, हात मिळाले, पाय मिळाले, कान मिळाले, डोळे मिळाले, सगळं सगळं काय मिळालेलं आहे. आणि माझे गुरुजी सांगतात की जे मानवाचं देह आहे का नाही, या देहाची किंमत जवळपास पन्नास करोड आहे म्हणे. पन्नास करोड नसूनच पन्नास करोडाचे जास्तही कमवू शकतो म्हणे. ते कसं, एक डोळा जरी आपण काढून बसवा म्हणलं तर पाच ते दहा लाख रुपये सांगतात, पाच ते दहा लाख रुपये लागतात. काल रात्री चंद्रकांत गुरु आमलापुरी गुरुजी सांगितले होते, कोणाला आठवते काय गोष्ट, कोणाला आठवते काय? त्याने सांगितलं होतं, ज्या बाळाला एक त्याच्या आईने त्याचा डोळा दान केलं होतं तरी त्या बाळाला त्या आईची जाणीव झाली नाही. त्याच प्रकारे आपल्याला कोणी मागितलं तर कोणी डोळा देत नसतं माय, पण त्या आई एक अशी आहे ना, ती आपल्याला डोळा देत, डोळा तिने दान केला आपल्या मुलाला. नाही रे कोणाचेच कोणी नाही रे, कोण किसी, किसी का नहीं रे प्यारे, शिवनामी ही सच्चा है और माँ का प्रेम ही सच्चा है, असं म्हणतात माय भगवंत. आणि आपण भगवंताकडे मागत असतो, एवढं सगळं आपल्याला भगवंत देत असतो तरी आपण त्याच्याकडनं काहीतरी अपेक्षा करतो की देवानं मला काहीतरी द्यावं, याच अपेक्षेमध्ये आपण गुंतून असतो. आपण भगवंताची भक्ती करतो, भग भक्ती करत नाही असावं भगवंताची, पण भगवंताची भक्ती करून भक्तीच्या मोहबदल्यात भगवंताकडे काहीच मागू नये. पण आपलं तसं नाही, भक्तीच्या मोहबदल्यात आपण भगवंताच्या मंदिरात जातो, मंदिरात जात जावं हो, पण मंदिरात यासाठी जाऊ नये की भगवंतानं मला काहीतरी द्यावं. आपलं कसं आहे, भगवंतानी मला काहीतरी द्यावं या अपेक्षेने आपण मंदिरात जात जातो. पण जावं कशासाठी? मंदिरात जे भगवंताने आपल्यावर एवढे उपकार केले उपकार केले ते नाही, ते उपकाराची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. कृतज्ञता म्हणलं तर जे भगवंताने आपल्यावर उपकार केले त्या उपकाराची आपल्याला जाणीव असली पाहिजे आणि त्या जाणीवाचा आपण भगवंताला काहीतरी सांगायसाठी त्याच्याकडे जात जावं आणि भगवंताची आपण वार्ता निर्माण करावी की भगवंता तू मला एवढं दिलेलं आहेस ना, ते सगळं तुझ्यामुळेच मिळालेलं आहे. आणि मंदिरात जाऊन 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 भगवंताकडे म्हणावं, तूने मुझे दाता बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है. भगवंता हे सगळं जो तू मला दिले ना, हे तू दिलेलीच मला देणगी आहे. हे सगळं सांगण्यासाठी भगवंताकडे जावं आणि जाऊन भगवंताला म्हणावं, देवा तू जे मला काय the less ना, हे सगळं तू दिलेलंच आहे. आणि आपल्याला भगवंत काही देत असतो का नाही त्याची आपल्याला उपकाराची जाणीव असली पाहिजे.
कळावं म्हणून एक दृष्टांत सांगतो माय. बाबा होते आणि बाबाच्या हृदयाचं ऑपरेशन झालं नाही. आणि बाबाच्या हृदयाचं ऑपरेशन झाल्यानंतर बाबाला दोन ते तीन दिवस I C यूमध्ये ठेवण्यात आले. आणि दोन ते तीन दिवस I C यूमध्ये ठेवल्यानंतर बाबाचं जेव्हा ट्रीटमेंट संपली, त्यांना डिस्चार्ज द्यायचा वेळ जेव्हा झाला, डॉक्टरांनी त्यांचं दहा ते पंधरा लाख रुपयाचं बिल बनवलं. आणि त्या बाबाला बाबाशिवाय कोणीच नव्हते. त्यांचे छोटे छोटे त्यांचे नात होते, त्यांचे मुलं आणि त्यांची त्यांची सून ही ॲक्सिडेंटमध्ये वा वारली होती माय, म्हणून त्यांचे छोटे छोटे बाळ होते आणि बाबा एकटेच होते. बाबाच्या हृदयाचं ऑपरेशन झालं दवाखान्यामध्ये आणि ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरांनी बाबाचं बिल बनवलं आणि बघता बघता बिल दहा ते पंधरा लाख रुपयाचं झालं. आणि डॉक्टरांनी ते बिल नेऊन बाबाकडे देवलं बाबाकडे दिलं आणि बाबाला सांगितलं, बाबा हे तुमचं बिल मी बनवलेलं आहे. मग बाबाने ते बिल हातात घेतलं आणि बाबाच्या डोळ्यातून अश्रू निघू लागले माय. डॉक्टरांनी विचारलं, बाबा तुम्ही का रडताय, तुम्ही रडू नका बाबा, जरी तुम्हाला हे बिल जास्त वाटत असेल ना, मी दोन ते तीन लाख रुपये कमी करून देतो, पण बाबा तुम्ही रडू नका. मग त्यावर बाबा म्हणू लागले, डॉक्टर तुम्ही पंधरा लाखाच्या ऐवजी जरी वीस लाखाचं जरी बिल केलं असतं ना, ते बिल भ ते बिल मी भरलं असतं, एवढे पैसे माझ्याकडे आहेत. पण बाबा मग डॉक्टरने विचारलं, मग रडताय कशासाठी? तेव्हा बाबाने सांगितलं, तुम्ही फक्त माझ्या हृदयाची सांभाळणी दोन ते तीन दिवस I C यूमध्ये ठेवून केली तर तुम्ही पंधरा लाख रुपयाचं बिल केले. आणि विचार करा ना, ज्या माझ्या भगवान परमात्म्याने एवढा ऐंशी वर्ष माझ्या हृदयाची सांभाळणी केली तरी आजपर्यंत त्याने मला एक रुपये मागितले नाही. या उपकाराची जाणीव मला आज झाली आहे. माझ्या असे एवढे भगवान परमात्म्याचे आपल्या भगवंताची आणि भगवंताच्या मंदिरात जातो, पण आपण भगवंताची भक्ती म्हणून कधी निष्काम भावनेने करत नाही. भगवंताची भक्ती करावं, पण भगवंताची भक्ती केल्यानंतर भगवंताच्या संबंधातलंच काहीतरी गोष्ट मागत जावं. पण आपलं तसं नाही. आणि भगवंताच्या संबंधातल्या गोष्टी मागून संसारातल्या वस्तू कधीच मागू नये. मागू नये हे काही वस्तू देव देत असे इच्छितो. भगवंताकडे काहीच वस्तू मागू नये, कारण भगवंताला सगळे कळतंय माय, आपल्याला काय द्यावं काय नाही, एवढं भगवान परमात्म्याला सगळं कळते. आणि एक महत्वाचं वाक्य सांगतो माय, ऐका. आपण जे करतो ते आपल्याला आवडतं, पण होते जे त्या भगवान परमात्म्याला आवडतं. म्हणून इथून असं करत चला, जे आपल्या भगवान परमात्म्याला आवडेल होईल ते ते आपल्याला आवडेल. या या उद्देशाने तरी भगवंताची भक्ती करत चला आणि भगवंताची भक्ती करा. आणि भगवंताची भक्ती निष्काम भावनेने केली पाहिजे माय. निष्काम भावनेने म्हणजे भगवंताची भक्ती कसं करावं, अजून एक कळावं म्हणून दृष्टांत सांगतो. एक आंधळा होता. तो आंधळा मंदिरातलाच असून तो दररोज सकाळी काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये यायचा, विश्वनाथाच्या मंदिरामध्ये यायचा आणि तो एक डोळ्याने आंधळा असून दोन डोळ्याने आंधळा होता. आणि दोन डोळ्याने तो आंधळा होता. मंदिरात दररोज येऊ लागला. पाच दिवस झाले, दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले. मग मंदिरामध्ये पुजारी होते आणि पुजारी बाबाने बाबाने विचार केला, हा तर दोन दोन डोळ्याने आंधळा आहे, मग हा मंदिरामध्ये कशासाठी येत असेल?
बाबाला राहावंसं वाटत नाही वाटलं नाही. त्यांनी त्या आंधळ्याला विचारलं, अरे तू आंधळा असून मंदिरामध्ये कशासाठी येतो? मग ते तुला तर भगवान परमात्मा दिसत नाही. मग त्याने फार गोड असं सुंदर उत्तर दिले, जरी मला भगवान परमात्मा दिसले नाही ना तरी मी भगवान परमात्माला दिसतो, यासाठी मी माझ्या मन भगवान परमात्माच्या मंदिरात येत आहे. असं आपण काहीतरी उद्देश ठरवून भगवान परमात्माच्या मंदिरात जात जावं आणि जाऊन तिथं भगवान परमात्म्याला सगळं चांगली मागणी करावी. आणि मागणी करत असताना भगवान परमात्माला एवढंच मागावं, देवा जे काही तू माझ्यावर उपकार केलेत का नाही ते उपकार सगळे चांगले राहावं आणि माझ्या जीवनामध्ये मला कशाचीच कमी पडू नये. आणि आपण भगवंताची भक्ती करतो हो, भगवंताच्या मंदिरात जात असतो, पण कधी मात्र निष्काम भावनेने भक्ती करत नाही. मग भक्ती कसं करावी? निष्काम भावनेने भक्ती करत असता भक्ती करत असावं. भक्ती करत असताना निष्काम होऊनी शिवनाम उच्चारी धरुनी अंतरी दृढ प्रेम. निष्काम भावनेने शिवाचं नाम नामस्मरण केलं पाहिजे, नामचिंतन केलं पाहिजे, भगवंताची भक्ती केली पाहिजे. जरी आपण निष्काम भावनेने भगवंताची भक्ती केलं ना, जरी आपल्याला काहीतरी मागावंसं वाटलं निष्काम भावनेने भक्ती करून, मागा ना नाही, कोण सांगितलं नाही की त्यांच्या पावलावर पाऊल देऊन आपण त्यांच्या माघारी जसं संत साधू मागत असतात तसं भगवंताकडे मागणी मागावं. आणि संत साधू भगवंताकडे काय मागतात? तुझा विसर नसावा, संग साधूचा असावा. विचार करा ना माय, काय शिवदास माऊलींना काय भगवंताचा विसर पडला होता का कधी? नाही माय, भगवंताचा विसर त्यांना पडलाच नव्हता. कारण संत असे आहेत जे भगवंताला विसरू शकत नाहीत आणि जे भगवंताला विसरतात त्यांना संत म्हणता येत नाही. कारण संताचं जीवनच भगवंतासाठी वाहिलेलं जीव असतं. संताचं जीवनच भगवंतासाठी वाहिलेलं जीव असतं. म्हणून तर माऊलीने एवढं सांगितलेलं आहे. माझे शिवदास माऊलीच नसून तर जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगत असतात, हेची दान देगा देवा तुझा विसर नसावा. संतांना विसर पडला होता का भगवंताचं? कधी त्यांना महात्म्याला भगवंताचा विसर पडला होता का? नाही नाही. खरं विसर जर कोणाला पडला असेल तर खरं विसर आपल्याला पडला होता. म्हणून साधू संत आपल्याला मागून दाखवतात की तुझा विसर नसावा, संग साधूचा असावा. साधू संत हे आपल्याला मागून दाखवतात. म्हणून साधू संत काय मागतात हे जर आपल्याला पाहिजे असेल तर मन्मथ माऊली अभंगाच्या पहिल्या चरणात सांगत असतात, तुझ लागी हेची मागो तुझे नामी छंद लागो. देवा मन्मथ माऊली संत श्रेष्ठ मन्मथ माऊलीने भगवंता तुझ लागी हेची मागो काय मागो तुझे नामी छंद लागो. तुझ हेच मागो देवा, तुझ्या नामाचं मला छंद लागलं पाहिजे, तुझ्या नामाची मला आवड निर्माण झाली पाहिजे, तुझ्या नामाची मला गोडी लागली पाहिजे माय. असं संत श्रेष्ठ मन्मथ माऊली भगवंताकडे मागत असतात. आताच आपण परमानंद पारायणचा भजन करत होतो, त्या मुलांना मुलांना किती चांगलं भगवंताच्या शरणात गेल्यासारखं त्यांना नाचायचं.
ईश्वर. बघा ना किती चांगलं नाव आहे. ईश्वराला तो समर्पित झाला म्हणून इतकं वाढून त्याने भगवंताची भक्ती करत असली आहे का नाही? मग संत पण हेच मागत असतात, देवा तुझं लागी हेची मागो, तुझे नामे छंद लागो. तुझ्या नामाचा छंद मला निर्माण झाला पाहिजे, तुझ्या नामाची आवड मला निर्माण पाहिजे निर्माण झाली पाहिजे. देवा तुझ्याकडे एवढंच मागणं आहे. आणि एवढं मागल्यानंतर विचार करा ना, मन्मथ माऊलींनी भगवंताकडे तुझ्या नामाचा छंद लागू दे म्हणून असं का म्हणलं असेल नाही? तुझ्या नामस्मरण करण्यासारखं भगवंताकडे काय आहे? भगवंताच्या नामस्मरण करण्यासाठी भगवंताने कधी आपल्या संसारात बरं केलं होतं काय? एवढं लोक तक्रार करतात माझ्या संसाराचं देवानं काय बरं केलं नाही, काय बरं केलं नाही. एवढं सगळं देवानं संसाराच्या वस्तू आपल्याला दिलेल्या आहे, तरी पण आपलं मन काय भरतच नाही. देवाकडनं आपण अपेक्षा करतच असतो की देव मला अजून. नामस्मरण केल्याने भरपूर फायदे आहेत. नामस्मरणाचे काय फायदे नाहीत म्हणता तुम्ही. नामस्मरणाचे शंभर हजार फायदे सांगत बसलं तर वेळ पुरत नाही. नामस्मरणाचे एवढे फायदे आहेत नाही. आणि नामस्मरणाचे काय फायदे नाहीत म्हणून तर संत साधू आपल्याला एवढं सांगतात का? हो सांगत असतात का? संत साधू आपल्याला नाम नामस्मरणाचे फायदे सांगतात आणि भगवंताचं नामस्मरण करावं, चिंतन करावं म्हणून सांगत असतात. नुसतं सांगत नसतात माय तर.